नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
10वी 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. जेतवन बुद्ध विहार व जेतवन बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने गोंधवणी परिसरातील 10वी व 12वी परीक्षेतील 25 उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पूजनीय भदंत भिकू काश्यप व भैरवनाथ ग्रामपंचायत सदस्य कांता शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. 10वी व 12वीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून किमान 80% पुढील विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह, रोप व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यापैकी 70% आतील विद्यार्थ्यांना मेडल, रोप व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी 10वी आणि 12वीतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करताना केवळ सत्कार न करता पुढील वाटचालीस दिशा मिळावी यासाठी पूजनीय भदंत भिकू काश्यप यांनी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमामध्ये एकूण 25 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. घरातील आई वडील यांनी मुलांची शिक्षकाची भूमिका घेत मुलांची एवढ्या मोठ्या टक्के मिळवण्यास मोलाचा वाटा उचलला म्हणून पालकांचा विशेष आभार व्यक्त केले.
या बालिकेने दहावीच्या परीक्षा तर आपला यथोचित असा सन्मान स्वीकारायचा आहे. शांतवन शेळके यांनाही विनंती करतो की आशिष अजय शेळके या बालकांनाही, शांतवन शेळके या बालकांनाही आपल्या 12वीच्या परीक्षेमध्ये सुंदर असं यश संपादन केलेलं आहे. सानिकेत दीपक जाधव या बालकानेही 12वी सायन्स या आलेला आहे. तर मी त्या दोघाही परीक्षेमध्ये यानंतर गायत्री बाबासाहेब पाटेकर. तर बघा, या ठिकाणी कार्यक्रम सुंदर असं यश संपादन केलेलं आहे. तर मी तिला विनंती करतो की तिने स्टेजवर येऊन आपला यथोचित असा.
उत्तम अशा गुणांनी या ठिकाणी पास झालेला आहे. तर त्याच्या जेतवन बौद्ध संस्थेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. यानंतर 12वीच्या विद्यार्थ्यांना सुंदर असं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. तर मी आदरणीय गणेश सखाराम आव्हाड यांना यानंतर सायली प्रमोद शेळके, सायली प्रमोद शेळके तिच्या समवेत तिचे वडील यांना न देता एक तुम्हाला सुंदर असा वृक्ष या ठिकाणी जेतवन बहुउद्देशीय संस्थेच्या.
ती दिसत नाही ना, ती दिसत नाहीये.
यावेळी प्रमुख उपस्थिती गायकवाड सर आणि गायकवाड मॅडम, त्याचप्रमाणे पंडित सर यांनी विहारासाठी खूप सारी पुस्तके भेट देऊन आणि the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे मस्के गुरुजी आणि जेतवन बहुउद्देशीय संस्थेचे सर्वस्व पदाधिकारी आणि सदस्य, त्याचप्रमाणे बुद्ध विहाराचे सर्व सदस्य, इतर मान्यवर आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल शेळके यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जेतवन बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूराव दादा शेळके यांनी केले. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी अधिकाधिक गुण मिळवण्याबद्दल अभिनंदन केले. तिरंगा न्यूजसाठी स्वप्नील सोनार, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.